स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने फोडला गुन्हेगाराला घाम. बेधडक कारवाई सत्र सुरूच, अनेक गुन्हे आणले उघडकीस. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सह कारवाईमध्ये सहभाग घेतलेले टीमचं विशेष कौतुक केलं. घरफोडी करणाऱ्या सराईत टोळीला अटक, 12 लाखांचे सोन्या चांदीचे दागिने हस्तगत. घरफोडी करणाऱ्या आंतरराज्य टोळीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणी 5 आरोपींना अटक केली आहे. सलीम मोहम्मद शेख राहणार महाड, जिल्हा रायगड, तौफिक मोहम्मद शेख राहणार चिकोडी, जिल्हा बेळगाव, दस्तगीर महबूब मुल्ला राहणार इचलकरंजी आणि kolhapuraतील फुलेवाडी इथला संतोष मधुसूदन नार्वेकर अशी आरोपींची नावं आहेत. त्यांच्याकडून सुमारे 12,03,710 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला, अशी माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी दिली. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस अंमलदार अमोल कोळेकर, सुरेश पाटील, रामचंद्र कोळी, विनोद कांबळे, सुशील पाटील, सतीश सूर्यवंशी यांच्यासह पथकाने केली.
kolhapur जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार गुप्ता साहेब यांनी kolhapur जिल्ह्यामध्ये होत असलेल्या घरफोडीच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखा तसेच पोलीस ठाणे यांना सदरचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेशित केले होते. स्थानिक गुन्हे शाखेने यापूर्वीच आंतरराज्यीय आरोपी तौफिक शेख व सलीम शेख यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून 32 घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणलेले होते. त्याच आरोपीने आणखीनही घरफोड्या केलेल्या आहेत व त्यातील काही चोरलेला मुद्देमाल हा दस्तगीर मुल्ला यास विकलेला आहे, अशी स्थानिक गुन्हे शाखेचे अंमलदार अमोल कोळेकर यास बातमी प्राप्त झाली. सदर बातमीच्या अनुषंगाने दस्तगीर मुल्ला यास ताब्यात घेतले व त्याने त्याच्याकडे सदर आरोपी यांनी मुद्देमाल दिल्याचे कबूल केले. दस्तगीर मुल्ला याने दाखल गुन्ह्यातील चोरलेला मुद्देमाल हा उर्वा महालकारी व सोनार संतोष नार्वेकर यांना देखील दिल्याचे कबूल केले. या पाचही आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे एकत्रित तपास केला असता त्यांच्याकडून 126 ग्रॅम सोनं, त्याचप्रमाणे 718 ग्रॅम चांदी व इतर तांब्याच्या वस्तू हस्तगत करण्यास स्थानिक गुन्हे शाखा kolhapur यांना यश प्राप्त झालेले आहे. आरोपी तौफिक शेख व सलीम शेख यांनी करवीर पोलीस ठाणे हद्दीतील घरफोडे केलेले 7 ठिकाणी, त्याचप्रमाणे आजरा पोलीस स्टेशन हद्दीतील एक घरफोडी, राधानगरी व वडगाव येथे देखील घरफोड्याची ठिकाणे दाखवलेली आहेत. अशा रीतीने स्थानिक गुन्हे शाखेने आरोपी तौफिक शेख, सलीम शेख व मालमत्ता घेणारे 3 आरोपी अशा 5 आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून 12 गुन्हे उघडकीस आणलेले आहेत व 12 लाख रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यास स्थानिक गुन्हे शाखा kolhapur यांना यश आलेले आहे.